आपण पाहत आहात One Bharat News, आपली बातमी आपला चॅनल. शिवसेनेच्या माध्यमातून विकास कामे करून दाखवली असून या विकासाच्या नावावरच मतं मागणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी दिली. कल्याण पश्चिम येथील प्रभाग क्रमांक 9 मध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन करत या विकास कामांना सुरुवात करण्यात आली. यावेळी अरविंद मोरे बोलत होते. शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महसूल निधीतून कल्याण पश्चिम येथील रामबाग येथील धोंडीराम कदम चौक ते जरीमरी नाला येथील रस्ता सिमेंट काँक्रिटीकरण करणे व गटार तयार करणे, महानगर जिजामाता कॉलनी परिसरात रस्ता काँक्रिटीकरण करणे, झुंजारराव मार्केट परिसरात रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामांसाठी निधी प्राप्त झाला आहे. जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी यासाठी विशेष पाठपुरावा केला होता. एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जोशीबाग, मल्हारनगर, चिखलेबाग, रामबाग परिसरात 15 कोटींचा निधी प्राप्त झाला होता. त्या निधीतून ही कामे होत आहेत.
धोंडीराम कदम चौक ते जरीमरी नाला या ठिकाणी संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीट रस्ता यासाठी आमचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या महसूल निधीमधून सदर हा रस्ता पास करण्यात आलेला आहे. श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्याने या संपूर्ण जोशीबाग, मल्हारनगर, चिखलेबाग, रामबाग परिसरामध्ये 15 कोटी रुपयाचा निधी जो आम्हाला प्राप्त झाला होता, त्या निधीमधून हे काम जे आहे ते प्रस्तावित केलेलं आहे. कदाचित आज या ठिकाणी आचारसंहिता घोषित होऊ शकते, त्यामुळे घाईघाईमध्ये आपण हा उद्घाटनाचा कार्यक्रम केलेला आहे. आता मल्हारनगरमध्ये सुद्धा उद्घाटन आहे, त्यामुळे पॅनल क्रमांक 9 यामध्ये शरद अनेक करोडो रुपयाचा निधी आणलाय, प्रतीकने करोडो रुपये निधी आणलाय, मी सुद्धा या पॅनल क्रमांक 9 मध्ये करोडो रुपये निधी आणलाय. त्यामुळे विकासाच्या नावावर आम्ही पॅनल क्रमांक 9ची मतं मागणार आहोत आणि विकास आम्ही करून दाखवलेला आहे. या अगोदर कोणी काय केलं याशी आम्हाला घेणं देणं नाही आहे, पण पॅनल क्रमांक 9 मध्ये विकास कामाची गंगा जी आहे या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही आणलेली आहे आणि हे भूमिपूजन जे झालेलं आहे याचा निधी 8 महिन्यापूर्वी पास झालेला आहे. उद्घाटन आज आपण करत आहोत आणि आपल्याला माहिती असेल की कालच जम्बो मिटिंग आम्ही संपूर्ण कल्याण पश्चिममध्ये 7 मिटिंगा पॅनलच्या आम्ही घेतलेल्या आहेत आणि जबरदस्त प्रतिसाद शिवसेनेला या ठिकाणी भेटलेला आहे. त्यामुळे संपूर्ण कल्याण पश्चिममध्ये धनुष्यबाणाचे शिवसेनेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि अशा पद्धतीने ही रचना जी आहे कल्याण पश्चिमची, आमचे आमदार विश्वनाथ भोईर च्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही संपूर्ण धनुष्यबाणचं पॅनल निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.